नमस्कार मित्रांनो, YM Marathi ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. काय आनंदाची बातमी ते सांगणार आहे, कारण का ज्या घरकुल लाभार्थ्यांना आतापर्यंत घरकुल भेटलं नव्हतं अशा घरकुल लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण का घरकुल योजनेची नवीन यादी महाराष्ट्रामध्ये अखेर जाहीर झाली आहे. तुमचं नाव यामध्ये आलंय का आणि ते कसं बघायचं ते अगदी काही सेकंदामध्ये तुमच्या मोबाईलवरून तुम्ही सहज बघू शकता. पण त्यासाठी तुम्हाला आज संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे आणि ह्या व्हिडिओतून तुम्हाला एक बोनस टिप पण देणार आहे. तुमचं ह्या यादीमध्ये जर नाव आलं नसेल किंवा तुम्ही या ठिकाणी अर्ज केला नसेल किंवा तुम्ही या ठिकाणी सर्वे करताना तुम्ही सर्वे केला नव्हता तर त्यासाठी तुम्हाला पण एक आनंदाची बातमी आहे. पुन्हा पण या ठिकाणी तुमच्या ह्या यादीमध्ये जर नाव नसेल तर तुम्हाला सर्वेमध्ये पुन्हा नाव जोडायचं आहे, ते कसं जोडायचं ते पण सांगणार आहे. परंतु अगोदर आपण बघूयात की ह्या लिस्टमध्ये कोणाकोणाची नावं आलेली आहेत आणि बऱ्याच जणांना ह्यामध्ये पैसे पडायला पण सुरुवात झालेली आहे. पहिला हप्ता पण बऱ्याच जणांना पडलेला आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला संपूर्ण A to Z माहिती सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की घरकुलाविषयी नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटत असते. या ठिकाणी पहा मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी ज्यांनी पाठीमागे आपलं प्रधानमंत्री आवास योजना 2024 मध्ये सर्वे केलेला आहे किंवा ह्या वर्षी पण सर्वे केलेला आहे 2025 मध्ये, त्यांची या ठिकाणी नावं ह्या यादीमध्ये यायला सुरू झालेली आहेत आणि बऱ्याच जणांना या ठिकाणी पैसे देखील म्हणजे हा पहिला हप्ता देखील पडलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जर हप्ता पडला नसेल तर काळजी करू नका, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सोल्युशन सांगणार आहे आणि तुम्हाला हप्ता कधी पडणार आहे याची A to Z माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चला उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. पण चॅनलला सबस्क्राईब करायला आणि एक व्हिडिओला फक्त एकच लाईक द्या, कारण की असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी मी घेऊन येत असतोय. एक लाईक करा आणि एक चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, मी ही वेबसाईटवर आलेलो आहे. ही वेबसाईट आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. ह्या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी कमेंट या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये किंवा मला तुम्ही कमेंटमध्ये लिहा की लिंक पाठवा म्हणून, तुम्हाला त्या ठिकाणी ही जी लिंक पाठवली जाईल. तर या ठिकाणी पहा, सर्वात प्रथम तुम्हाला ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर या इथे खाली स्क्रॉल करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकतात आवास स्वॅप आणि रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे तुमच्या समोर जे आहे ते इंटरफेस येणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात जे आहे ते या ठिकाणी पहा, या ठिकाणी जे आहे ते फिजिकल रिपोर्ट दिसत आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. ए ऑप्शन आहे आणि फिजिकल प्रोसेस रिपोर्ट असं ऑप्शन दिलेलं आहे. तर ह्या ठिकाणी जे आहे ते बरेचसे घरकुलचे लाभार्थीचे हप्ते ज्यांना संपूर्ण भेटलेले आहेत त्यांची या ठिकाणी जे आहे ती यादी आपल्याला पाहायला भेटते. परंतु आपल्याला जे आहे ते या ठिकाणी नवीन यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे 2025 मध्ये कोणकोणत्या लाभार्थ्यांना ही यादी आलेली आहे, कोणकोणत्या लाभार्थ्यांचे हे यादीमध्ये नाव आलेलं आहे आणि कोणत्या लाभार्थ्यांना पैसे पडलेले आहेत ही आपण यादी संपूर्ण बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, खाली स्क्रॉल करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकतात अशा प्रकारे आणि या ठिकाणी जे आहे तुम्हाला एक ऑप्शन पाहायला भेटेल, त्यामध्ये या ठिकाणी पाहू शकतात. या ठिकाणी पहा जे आहे ते Awas plus status priority list verification या ठिकाणी पाहू शकतात. 2 नंबर ऑप्शन आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. या ठिकाणी तुम्ही 2 नंबर ऑप्शन पाहू शकतात. जे 2 नंबरचं ऑप्शन दिसत आहे तुम्ही या ठिकाणी पहा की ते ऑप्शन आहे Awas plus status of priority list verification. तर या ठिकाणी आपल्याला ह्या लिस्टवरती जे आहे ते क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे जे क्लिक करायचं, अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता तुमच्यासमोर असं इंटरफेस येणार आहे. तर या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला हा व्हिडिओ स्किप करू नका, इथं संपत नाहीये, तुम्हाला नीट पाहता येणार नाही, कारण की मी प्रूफ दाखवणार आहे की 2025 मध्ये कोणते नाव आलेले आहेत, प्रूफ सहित दाखवणार आहे आणि कोणत्या कोणत्या लाभार्थ्यांना पैसे पडलेले आहेत हे प्रूफ दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण की स्किप केला तर तुमच्या लक्षात बसणार नाही. बरेचसे लाभार्थी काय करतात, तिथूनच व्हिडिओ स्किप करतात, तर त्यांच्या लक्षात येत नाही आणि पुन्हा म्हणतात की आम्हाला हप्ता पडला नाही, असं झालंय तसं झालंय. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी स्किप करायचं नाही, तुम्हाला प्रूफ दाखवणार आहे की 2025 मध्ये नवीन यादी आलेली आहे, त्यांना पहिला हप्ता पडलेला आहे, किती तारखेला पडलेला आहे, कधी पडला आहे, संपूर्ण माहिती देणार आहे आणि तुम्हाला पण कधी पडणार आहे हप्ता संपूर्ण माहिती देणार आहे. पण हा व्हिडिओ स्किप करू नका किंवा बंद करू नका, संपूर्ण स्टेप बाय स्टेप पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला खरोखर घरकुलची गरज असेल किंवा पहिल्या हप्त्याची गरज असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या ठिकाणी पहा, आपल्याला जे आहे ते आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे. तर राज्य या ठिकाणी आपलं राज्य जे आहे ते महाराष्ट्र मी निवडून घेतलेलं आहे. तर त्यानंतर काय करायचं आपल्याला, आपलं जे आहे ते या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे. तर आपल्याला जिल्हा निवडण्यासाठी काय करायचं आहे, या ठिकाणी दुसरं ऑप्शन जे दिलेलं आहे या ठिकाणी पाहू शकता, तर राज्याच्या खालचं ते आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्रामधले संपूर्ण जे जिल्हे आहेत तुमचे, ते या ठिकाणी तुमचा जो जिल्हा असेल तुम्हाला यापैकी एक निवडायचा आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे निवडायचा आहे. तर या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा दिसणार आहे, नंतर तुमचं गाव या ठिकाणी तालुका दिसणार आहे, संपूर्ण माहिती दिसणार आहे. तर या ठिकाणी जे आहे ते काय कारणास्तव तुम्हाला या ठिकाणी इथून पुढची माहिती काय ब्लर केलेली आहे, काय कारणामुळे सिक्युरिटीमुळे आम्हाला दाखवायची परवानगी नाही आहे यूट्यूबवर. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून हे जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, गावाचं नाव निवडताल त्यावेळेस तुम्हाला क्लिअर दिसणार आहे तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून. माझ्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला का दिसत नाही, काही सिक्युरिटी कारणामुळे मोबाईलवरती आमच्या यूट्यूबचे काय गाईडलाईन्स आहेत त्यामुळे आम्हाला ह्याच्यावरती क्लिअर आमचं जे तालुक्याचं गावाचं नाव पर्सनली काय माहिती देता येत नाही, त्यामुळे या ठिकाणी पहा तुम्हाला स्पष्ट दिसत नाहीये. तर या ठिकाणी आपल्याला जिल्ह्याचं नाव निवडायचं आहे. त्यानंतर जे आहे ते आपला तालुका कोणता आहे तो निवडायचा आहे. या ठिकाणी तालुका निवडला आणि तालुका निवडल्यानंतर आपलं जे आहे ते आपल्या गावाचं नाव निवडायचं आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला पहिल्यांदा राज्य, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तालुका आणि पुन्हा आपल्या गावाचं नाव निवडायचं आहे. तर गावाचं नाव निवडल्यानंतर आपल्याला जे आहे ते कधीची यादी बघायची, आपल्याला 2025-26ची यादी बघायची. तर या ठिकाणी पाहू शकता 2025-26 मध्ये आपल्याला जे आहे ते क्लिक करायचं या ठिकाणी अशा प्रकारे. तर या ठिकाणी आपण क्लिक केलेलं आहे. आणि त्यानंतर आपलं वर्ष निवडल्यानंतर जे आहे ते आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जे आहे ते लिस्ट पाहिजे आहे किंवा तुम्हाला ऑदर कुठली लिस्ट पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी भरपूर घरकुलच्या नावाची यादी आहे. तर या ठिकाणी जे आहे ते रमाई आवास योजना भरपूर जण मला कमेंट करत होते. मित्रांनो, तुम्हाला प्रोसेस सेम आहे, फक्त तुम्हाला काय करायचं आहे या ठिकाणी रमाई आवास योजना फॉर AC यावर तुम्हाला क्लिक करायचे आणि पुढची प्रोसेस मी सांगते त्या पद्धतीने करायची आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ह्या अंतर्गत आपल्याला लिस्ट पाहिजे, नवीन यादी आलेली, तर आपल्याला ही आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही आपण निवडूयात. तर या ठिकाणी क्लिक केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जे आहे ते आपल्याला कॅप्चा जो आहे तो कॅप्चा बरोबर भरायचा आहे. या ठिकाणी मला आलेला आहे 81 - 70, तर आपल्याला या ठिकाणी जे आहे ते 11 असं ज्याचं उत्तर येणार आहे, तर आपल्याला यात बरोबर भरायचं आहे. असं तुम्हाला जे काही कॅप्चा येईल तुम्ही ते बरोबर भरून घ्या आणि कॅप्चा भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं या ठिकाणी पाहू शकतात सबमिट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मी सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करतो. त्या ठिकाणी अशा प्रकारे सबमिट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे आहे ते आपल्यासमोर 2025-26ची लिस्ट आलेली आहे. या ठिकाणी पहा प्रूफ आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी काय दिलेलं आहे 2025 आणि 26 अशा प्रकारे. तर या ठिकाणी जे आहे ते 2025-26 बघितलं. त्यानंतर आता या ठिकाणी पहा खाली यायचं आहे. तुम्हाला जर यादी डाउनलोड एक्सेल करायची असेल तर डाउनलोड एक्सेल करू शकतात किंवा डाउनलोड PDF करायची असेल तर डाउनलोड PDF पण करू शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला यादी पाहिजे असेल तर या ठिकाणी यादी पहा, या ठिकाणी अशा प्रकारे जी आहे ती यादी येणार आहे. तुम्ही लाईव्ह प्रूफ पाहू शकतात. या ठिकाणी काय कारणामुळे तुम्हाला नावं दिसत नाहीत, परंतु 2025-26 मध्ये जो हप्ता पडलेला आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी पाहू शकतात काय कारणास्तव आपल्याला ते नावं जे वैयक्तिक माहिती असते ती तुम्हाला दाखवण्याची आम्हाला या ठिकाणी यूट्यूबवर दाखवता येत नाही. तर या ठिकाणी पाहू शकतात मित्रांनो 2025 मध्ये बऱ्याच जणांना जे आहे ते पैसे पडलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तर या ठिकाणी जे आहे ते बऱ्याच जणांना पहिला हप्ता पडलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता 2025 2025 बऱ्याच जागेवर आहे. तर या ठिकाणी पहा 15/6/2025 या ठिकाणी पाहू शकतात. या ठिकाणी तुम्ही तुमच्या समोर पाहू शकतात की आपल्याला या ठिकाणी जे आहे ते पैसे पडायला सुरू झालेले आहेत. या ठिकाणी 15/6/2025ला पैसे पडलेले आहेत, कारण की ह्या वर्षात पण पैसे पडायला सुरू झाले आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता 15/6 मध्ये या ठिकाणी पाहू शकतात तर 15/6/2025ला पण हे पैसे पडलेले आहेत. 2025 मध्ये 6व्या महिन्यात 15 तारखेला हे पैसे पडलेले आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकतात जे आहे ते 22/6/2025 नंतर 15,000 रुपये पडलेले आहेत त्यांच्या अकाउंटवरती. हे अशा प्रकारे जे आहे ते पैसे पडायला सुरू झालेले आहेत. या ठिकाणी पाहू शकतात 8व्या महिन्यात 9 तारखेला या ठिकाणी पाहू शकतात जे आहे ते 9/8/2025ला पण या ठिकाणी बरेचसे हप्ते त्यांच्या अकाउंटवरती आले. 9/8/2025 रोजी त्यांच्या अकाउंटवरती आलेले आहेत. तर या ठिकाणी पहा अशा प्रकारे जे आहे तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे की पैसे किती तारखेला कोणत्या कोणत्या लाभार्थ्याला भेटलेले आहेत 2025-26 मध्ये. तर तुम्हाला या ठिकाणी पाहू सांगू इच्छितो की बोनस टिप सांगतो. या ठिकाणी तुम्ही जर सर्वेमध्ये नाव दिलं असेल, तुमचा पण सर्वे झाला असेल, तर या ठिकाणी स्टेप बाय स्टेप टप्प्याटप्प्याने पैसे येत आहेत आणि टप्प्याटप्प्याने लिस्ट येत आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की तुमची लिस्ट तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून जेव्हाही येईल तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. तुमचं नाव त्या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल, आलंय का नाही. नक्कीच आलं असेल तर चांगली गोष्ट आहे. नसेल आली तर तुम्ही घाबरू नका, तुमच्या जी लिस्ट आहे लवकरच तुमचे स्टेप बाय स्टेप काही टप्प्याटप्प्याने पैसे येणार आहेत आणि टप्प्याटप्प्याने पण लिस्ट लागणार आहे. तर ह्या टप्प्यात तुमचं जर नाव नसलं आले तर घाबरायची गरज नाही, पुढच्या टप्प्यात नक्कीच येईल असं या ठिकाणी सांगता येते. तर नक्की तुम्हाला ही माहिती आवडली असेल, नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल की जे घरकुल लाभार्थी असेल ज्यांना घरकुलचा लाभ हप्ता आणखीन एकही पडला नाही किंवा ज्यांना घरकुलचे अद्यापही कुठलेही पैसे भेटले नाहीत किंवा ज्यांना घरकुल भेटले नाही त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. आणि त्यांना मी नक्कीच सांगितलेलं आहे की तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून की घरकुलची यादी किंवा आपलं नाव त्या यादीमध्ये कसं बघायचं हे संपूर्ण A to Z माहिती तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये नक्की समजली असेल. तर माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या इतर मित्रांना पण शेअर करायला विसरू नका. आणि तरी पण तुमच्या मनामध्ये काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय.